चला मळ्यात. किती? इकडे कोण? एक. तुम्ही आता कुठे उभे आहात? मळ्यात. तुम्हाला समोर यायचं तर तळ्यात. ठीक आहे, चला तळ्यात, तळ्यात. चला, दोन गडी बाद झालेले आहेत, जरा जवळ यायचंय. ठीक आहे, थोडा थोडा डिस्टन्स ठेवू शकता तुम्ही. ठीक आहे, रेडी?
तुम्ही जाता, तुमचं झालं,
तुम्ही रजा घेऊ शकता. चला, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात. संदीप गोळे. चला, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. काय झालं? आहे का? आहे, मळ्यात आहेत, मळ्यात आहेत, मळ्यात आहेत. तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. चला, शेवट. मळ्यात, मळ्यात. हे तळा आहे ना रे? चला, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. सॉरी, काय म्हणताय? मला माफ आहे सगळं, पैठणी माझ्याकडे. चला, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. 1 2 3 4 5 6. उद्या शेवटचा खेळ, संधी, सॉरी, शेवटची संधी. मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात.
काय नाही, ठीक आहे. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात. जरा लवकर चला. तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात. आलं का?
नाही.
चला रजा घ्या. चला पैठण गेली दुसऱ्याच्या घरात. चला 5 निवडलेले आहेत पुढच्या फेरीसाठी आपण. सरिता परेश बोगटे, मंगल प्रशांत बोगटे. संधी दिल्या जातील. पायाने फक्त बॉल मारायचा आहे, चपलीच्या मधून गेला पाहिजे. 3 संधीमध्ये जेवढे जास्त गोल करणार त्यांना पुढच्या फेरीत संधी. धन्यवाद. चला कोण येते पहिला? या, पहिला नंबर तुमचा.
लाईनवर घ्या.
चुकला. शेवटची संधी. नरेश सोलकर संधी दिली जाते. रेषेच्या मागे बॉल असला पाहिजे. सुरू. एक नंबर. चला 2 संधी उरलेले आहेत.
हा.
वा, यांच्याकडे.
हा.
चला शेवटची संधी. एक नंबर. 3 गोल मारलेले आहेत पुणेकरांनी. सरिता परेश बोगटे. नाही, 2 संधी. चला हा एक अंधेरीला गेला, एक दादरला गेला, आता राहतो बँड्राला वाटत.
हा.
चला बाद. बोबले. नाही, थोडा चुकला.
असते मार.
वा, सरळ मरो पाईपलाईन मधून गेले आहे, सरळ एकदम. एक नंबर. 2 गेलेले आहेत, 2 गोल. वंचिता विशाल बोबले. परत एकदा पिपाणी वाजली तर त्याची आम्ही वाजवणार पिपाणी असं म्हणतोय.
हा.
चुकलाय.
एक पण नाही मारला.
चला, शेवटची एक संधी. गेलाय.
गेला गेला.
गेलाय गेलाय. दोन गोल झालेले आहेत. आता तुम्हाला तीन गोल मारायचे आहेत. मंगल प्रशांत बोबले, फुटबॉल खेळले का प्रशांत बोबले? आता तुम्हाला किमान दोन गोल तरी मारायचे आहेत, पण पुन्हा मग तुमचा तीन चान्स गेम होणार. हा, अस्मिता राजेश बोबले आणि नीता नरेश सोलकर हे फायनल. बाया. नाही नाही नाही, मुली मुली नंतर, मुली नंतर, मुली नंतर. नाही, ते बोलतात की मुलींना वेगळा ठेवा बस.
भाग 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 मिल्खा भाग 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 मिल्खा भाग भाग मिल्खा भाग.
परत माहेर वाशी.
एका कृतीवती आई ग.
वहिनी सांभाळून विजयाचा मार्ग मानला गेलेला आहे. बिना टेन्शनचं मारू शकता तुम्ही कुठेही. Very good, very good, very good. Hello. Very good, very good, very good. आणि
खुर्च्या तुमच्यासाठीच आहेत परत, पण हव्या.
सीधी चक्कर आहे, सीधी चक्कर आहे. घरात नाही जायचंय, घरात नाही जायचंय. हा, थोडा पुढे, थोडा पुढे, अजून थोडा पुढे, अजून थोडा, अजून थोडा पुढे, अजून थोडा पुढे. आता पाठी. हा, अजून पाठी, अजून पाठी.
मागे लागेल, मागे लागेल.
अनुश्री बोबले, मीरा रोड, आपल्या घराकडे नको जाव. आई ग. संगीत तुझ्या संगीत. Hello hello. Pranay, मला वाटतं तो मटका फोडण्यापेक्षा प्रणयचा धोकाच पडला. चिटिंग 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 करतोय.
काठी वरती घ्या, काठी वरती घ्या.
आईचा बोबले गाईच्या शिकारला शिकारला निघाला निघताना. जरा बंड बोबले जरा बाजूला हो जरा. आरती कॅटरिंगचे मालक.
हे किती आहेत? हे किती आहेत?
बस वहिनी, दिलीप दादा चंद्र आटव.
अरे असा विचार करा, दादाचा राग काढायचा आहे. हे वरती
आरती कॅटरिंगचा मालक आरती बोबले.
दादाचा वरचा आठवतो.
नाही नाही, जागेवर प्रणय, तू बाजूला हो, डोका फुटेल तुझा.
अजून डाव्या चला.
नाही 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 नाही, कुणी कुणी सांगू नका, सांगू नका. आरती बोबले बाद झाले. मयुरी बोबले संघाच्या वतीनं पहिले षटक घेऊन यायचे. मयुरी बोबले बरोबर जाताना आपल्या निशाण्याच्या बरोबर जात आहे, परंतु काहीसा नाही नाही नाही, एकच चान्स होता, एकच चान्स होता. फुल सपोर्ट करताना अगं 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 सूर्य, अगं सूर्य. या प्लेअर बाद, प्लेअर बाद, प्लेअर बाद. काठी फिरवून नाही, काठी फिरवून नाही, मारायचं, एकच मारायचंय. नाही नाही नाही, प्लेअर बाद, प्लेअर बाद, पाय लागलाय. प्लेअर बाद, प्लेअर बाद, पाय लागला होता. प्लेअर बाद. स्पर्धक अस्मिता राजेश बोबले. नाही नाही, थोडेस मिस झाले.
हा चल, ये चल, जाऊ दे, जाऊ दे गाडी.
संघाच्या वतीनं पहिला शतक खेळा आणि निकिता शिगवण जाताना मला वाटतंय बरोबर चाललं, पण काय काय काही लेफ्ट साईड काय जर चुकले त्या निकिता शिगवण.